नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. तर आपण प्रश्नपत्रिका पाहू. Question number 1, match the shapes. Rectangle, त्यानंतर सर्कल, त्यानंतर ट्रायंगल आणि शेवटी क्यूब. ज्यांचे सेम शेप आहेत त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. 4 गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. Question number 2, match the same words, 6 marks. शब्द दिलेले आहेत shine, second banana, third cap, fourth man, fifth apple and 6 finish. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व उपलब्ध करून दिलेल्या आहेत. Question number 3, write the first letter. V W, very, V capital अक्षरात लिहा. Question number 3 B, filling the blanks. As green as grass, second as blue as the sky. Grass कोणत्या कलरचा आहे? ग्रीन आणि sky blue. Question number 3 B, write down any 4 fruits name. 4 फळांची नावे लिहायची आहेत. मँगो, ऑरेंज, बनाना, पायनॅपल. कोणतेही 4 स्पेलिंग तुम्ही लिहू शकता. 2 गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. Question number 4, write capital letters A to Z. 4 गुणांसाठी कॅपिटल म्हणजेच मोठी लिपी लिहायची आहे ए पासून झेडपर्यंत. इथे लिहून दिलेली आहे. व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित पाहून लिहा. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.